नमस्कार मित्रांनो, मी Anil Sabale माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं नव्याने स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलो होतो शेळी बकरं चारण्यासाठी. म्हणजे शेळी पालन आपला छोटासा व्यवसाय आहे, शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी आप केलं पाहिजे. तर आपण स्व छोटासा शेळी पालनाचा व्यवसाय केला आणि छोटंसं एक कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला आहे. तर या या संदर्भात मी तुम्हाला काही थोडी थोडी माहिती देत राहणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर म्हणजे अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आता आपण बकरं चारण्यासाठी शेतावरती आलो होतो. तर म्हणा चला तुम्हाला मी आज आमचा छोटासा काजूचा बाग आहे तो काजूचा बाग दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो आपण काजूच्या बागाकडे जाऊया. तर मित्रांनो हे बघा, हे असं आहे आपले एवढी झाडं झाली. हे बघा, हे एक झाड आहे आणि इकडं पण आहे. हे बघा, हे समोरून जे आहे ते सगळी काजूची झाडे आहेत. हे बघा, हे तर खूपच मोठं झाले. तर आपण तीस एक झाडं लावली होती काजूची, तर त्याच्यामध्ये काही मरझर झाली आहे. आता या ही झाडं खूपच बऱ्याच वर्षाची आहेत. काय ते मला वाटतं तीन चार वर्षाची झाडं आहेत. तर हे बघा, पण चांगल्या प्रकारे ही झाडं आली. यांना फळ पण भरपूर येतं बरं का. आताशी काही झाडांना बार लागायला सुरुवात झाली आणि काही झाडांचे पानच गळून पडतात अजून. तर हे बघा इकडं तर तुम्हाला दाखवतो, इकडे एका झाडाला म्हणजे बार लागायला सुरुवात झाली. तर म्हणजे सगळं मागं पुढं होते. काही झाडांना लवकर बार येतो, काही झाडांना थोडा लेट येतो. तर हे बघा, हे जे झाड आहे ना तर याला बारा लागला आहे. हे बघा, तर असं हे आहे छोटंसं आमचा काजूचा बाग आहे. हे बघा, आता याला बार लागला आहे, याला फ लवकरच फळं लागतील. तर फळं कशी येतात हे पण आता तुम्हाला सांगायची काही गरज नाही, आणि तुम्ही जर काय काजू पाहिलेच असतील. तर अशा प्रकारे आपला छोटासा बाग आहे. तर आलो होतो शेळ्यांकडे, तर मला चला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर हे बघा, तर अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर पण बघा. हे आता हे बघा, हे आहे हिरडीचं झाड. आता बाळ हिरडा वगैरे तुम्हाला तर माहीतच असेल. तर हे हिरडीचं झाड झाड आहे, तर याचा पूर्णपणे पाला गळून पडला. आता त्याला नवीन पाला येणार आहे, नवीन पाली फुटणार आहे. तर इकडं पण आमच्या हिरडीची झाडं भरपूर आहे. ह्या जांभळाची झाड आहे इकडं बघा, या साईडला समोरून. आणि हा आहे जो आहे समोर बघा मिळतो, हा आहे मशीडचा डोंगर.
तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपला शेळीपालनाचा व्यवसाय. लहान लहान बकरं पण आहेत, मोठे बकरं पण आहे, हे सगळं जे आहे हे टोटल गावरान आहे. सर ये हे बघा, गावरान शेळीपालन आहे आपलं. सगळे गावठी बकरी आहेत आपल्याकडं, शेळ्या पण गावठी आहेत. तर मित्रांनो ह्या शेळीपालनाबद्दल मी बरेच काही तुम्हाला माहिती देणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण औषध उपचार कसं केलं पाहिजे, त्यांचं संगो लहान बकऱ्यांचं संगोपन कसं केलं पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत राहणार आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे बघा. तर अशा प्रकारे बकरं आहेत आपले लहान लहान, काही घरचे आहेत आणि काही बाहेरून आणली होती बेल्ल्याच्या बाजारातून. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? तर अशा प्रकारे आपण छो छोट्याशा शेळीपालनाचा व्यवसाय केला आहे. तर हे शेळीपालनाचा व्यवसायामध्ये खूप रखड आहे बरं का, असं नाही का रखड नाही आहे, पण आपण छोटासा शेळीपालन आणि कुक्कुटपालनाचा व्यवसाय आपला चालू आहे. तर अशा प्रकारे मी आमच्या तुम्हाला बकरे पण दाखवली आहेत आणि आपला छोटासा काजूचा बाग आहे हा पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला आहे. तर हा तुम्हाला कसा वाटला तर हे तुम्ही मला नक्की कळवा. तर काय आपण तुम्हाला ह्या शेळीपालनाबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल आपण थोडी थोडी माहिती तुम्हाला मी देत राहणार आहे. आता जर तुम्ही शेळीपालन केलं असेल तर शेळीपालनामध्ये बकऱ्यांना आजार काय येतात, बरोबर, किंवा गाभण शेळीला खाद्य कधी द्यायचं, गाभण शेळी खाली होण्याचं झाल्यानंतर तिला काय केलं पाहिजे, तिचे बकरांना काय केलं पाहिजे, हे म्हणजे काय उपचार केला पाहिजे, हे सगळं गोष्टी मी तुम्हाला देत राहणार आहे. तर मित्रांनो आता हे बघा, आपल्या पाठीमागे जंगल आहे, बरोबर. आपण एकदम ग्रामीण भागातला माणूस, तर ग्रामीण भागामध्ये औषधी वनस्पती भरपूर आहे, पण ह्या आपल्या लोकांना माहीत नाही. काही किंचित लोकांना माहिती आहे, जी जुनी वयस्कर माणसं झाली त्यांना माहिती आहे, जुन्या माणसांना. तर ती वनस्पती आपल्याला पण माहिती आहेत, तर ह्या वनस्पतींची माहिती तुम्हाला मी देत राहणार आहे, जेणेकरून त्या माणसासाठी पण उपयोग आहेत आणि जनावरांसाठी पण उपयोग आहेत. अशा वनस्पती मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार पण आहे आणि त्याचा उपयोग कशासाठी केला जातो हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो आता इथं थांबायची वेळ झाली आहे. तर आपलं हे छोटंसं शेळीपालन आहे, हा तुम्हाला कसं वाटलं आणि आपलं हे जो काजूचा बाग मी तुम्हाला दाखवला हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला तुम्ही नक्की कळवा. तर भेटूया आपण एक अशाच एक एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत राहणार आहे. तर शेळीपालनाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकर बघण्यास मिळेल. तर इथं मी थांबतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.